आपली स्वामी गुरु माऊली. दुःखाच्या त्या ऐन दुपारी टिटवी एकदाशी कर्कशून गेली. वाटलं जीवनातील पहाटच संपली. पण कोणीतरी सांगितले की तू केंद्रात का जात नाहीस रविवारी? मग एका रविवारी आरतीला गेले. बघते तर काय, तिथे माझी स्वामी माऊली. डोळ्यात डोळे घालून सगळी सुखदुःखे सांगितली. आरती तर चालूच होती. काय बोलू माझ्या स्वामींची गाथा. त्यांनी इतकं दिलंही आणि घेतलंही. रोज अकरा माळे जप, तीन अध्याय सारामृत. पण कधी एक दिवस नाही झालं तर स्वामींचा जप मात्र निरंतर मुखी. स्वामी माझी आई, स्वामी माझा बाप, स्वामी माझे सर्व काही. पण काळ्या दगडावरची रेख, सगळ्यांचे चांगले करणार माझी स्वामी माऊली नक्की. भिवू नकोस, मी आहे तुझ्या पाठी, हे ब्रीद सत्यात उतरवणार नक्की. जे काही वाईट कर्म ते माझ्या नशिबी, पण जे काही चांगलं होतं ते मात्र स्वामीचरणी. मी माझं माझं कधी म्हणत नाही, जे आहे ते सर्व स्वामी माऊली. चांगलं झालं तर स्वामींची पुण्याई, वाईट झालं तर माझ्या कर्मानी. सूर्यासारखा तापट स्वभाव, पण पोटात मात्र चंद्रासारखी शीतल माया. सर्व काही हेतू पुरस्कर, प्रत्येक गोष्टीत काहीतरी गूढ सामावलेलं. स्वामी माऊली, तुझ्या भक्तीची आस दे, तुझ्या चरणाची ओढ दे, तुझ्या नामाची गोडी दे. आणि काय मागू आई, सर्व तर काही दिलंस. नवऱ्याला माझ्या चांगलं आयुष्य दे, मुलांना माझ्या माणूस म्हणून जगण्याची कला दे, दुसऱ्याचं सुखदुःख समजावं इतकी बुद्धी दे. माऊली, चुकले ग मी, खूप चुकले, स्वार्थी झाले ग. माऊली, तुमची विचारपूस तर केलीच नाही की. तुम्हालाही इतक्या लोकांचे ऐकून त्रास होत असेलच की. बोला की स्वामी, सांगा ना माऊली, तुम्ही कसे आहात? तुम्ही बरे आहात ना? माझं एक आयुष्य मला किती त्रास होतो, पण पण तुम्ही स्वामी आई किती सेवेकऱ्यांचा, आस्तिक नास्तिक लोकांचा विचार करता, त्यांच्या पूर्वकर्माच्या माध्यमातून त्यांचा उद्धार करता. कसं जमतं हो माऊली? शेवटी काय, तुम्ही तर देवच, देवांचेही देव. आपली स्वामी गुरु माऊली.